सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. सर्व प्रकारचे कंपाऊंड. शक्तिपीठची मोजणी रोखली, शेटफळेत शेतकरी आक्रमक. आटपाडी तालुक्यातील शेटफळेत शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या महसूलच्या अधिकारी आणि पथकासमोर शेतात आडवे झोपून शेतकऱ्यांनी मोजणीची प्रक्रिया रोखून धरली. जमिनीचा योग्य मोबदला जाहीर करा, मगच मोजणी करा, अन्यथा महामार्ग नकोच, अशी भूमिका आक्रमक शेतकऱ्यांनी घेतली. दरम्यान दिवसभर अधिकारी आणि पथक तळ ठोकून होते. शेटफळे तालुका आटपाडी येथून शक्तिपीठ महामार्ग गेला आहे. यापूर्वी महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या पथकाला शेतकऱ्यांनी विरोध केला होता. सकाळी दुसऱ्यांदा मोजणीसाठी महसूल आणि भूमी अभिलेखचे कर्मचारी पोलीस बंदोबस्तात तुबू मळ्यात दाखल झाले. दहा वाजता मोजणीची प्रक्रिया सुरू झाली. जमलेल्या शेतकऱ्यांनी त्यांना मोजणी प्रक्रिया थांबवण्याची विनंती करताच पथकाने तात्काळ मोजणी थांबवून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती कळवली. काही वेळाने प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल आणि तहसीलदार सागर ढवळे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. शेतकऱ्यांनी याआधी भरपाई जाहीर करण्याची भूमिका मांडली. यावर प्रांत अधिकारी डॉक्टर बांदल यांनी सहकार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय भावाच्या पाचपट आणि विरोधी करणाऱ्यांना चारपट भरपाई देऊ असं आश्वासन वजा भीती दाखवताच शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी महामार्गच नको अशी भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यातच अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी मोजणी सुरू केली. त्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी मोजणी यंत्रणेसमोर स्वतःला झोकून दिलं. त्यामुळे वातावरण तणावाचं बनलं. शेतकऱ्यांचा उग्र अवतार बघून मोजणी थांबवून पथकाने काढता पाय घेतला. तेथून पथकाने पाटील मळ्यात मोजणी सुरू केली. तेथे फक्त एका शेतकऱ्याने मोजणी मान्य केली, तर इतर सर्व शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. प्रांताधिकारी डॉक्टर बांदल आणि तहसीलदार श्री ढवळे मोजणी पथकासोबत पाटील मळ्यात दिवसभर तळ ठोकून होते. यावेळी गणपत कदम, बाळासाहेब गायकवाड, धनंजय गायकवाड, शिवाजी गायकवाड, दिलीप पवार, पोपट गायकवाड, अशोक गायकवाड, आप्पासाहेब गायकवाड, साईराम पाटील, शशिकांत मोरे, विलास काटे, तानाजी गायकवाड, चंद्रकांत गायकवाड आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेटफळे गावच्या परिसरातून साडेचार किलोमीटर अंतराचा महामार्ग जाणार असून बाधित शेतकऱ्यांची चारशे तीन वर संख्या आहे, तर पन्नास हेक्टरवर क्षेत्र महामार्गात जाणार आहे.